नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. सत्ताधाऱ्यांची दादागिरी कुठल्या थराला जाऊ शकते याचा अनुभव maharashtra सध्या घेत आहे. अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार ज्या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत त्यांची सुटका करण्यासाठी सरकार कोणत्या पद्धतीने वागतंय, अगदी कायदे देखील बदलायला निघालेला आहे. आणि निघालेलं आहे एवढंच नाही तर काल शुक्रवारी नागपूरच्या अधिवेशनामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुद्रांक शुल्क संदर्भात एक विधेयक मांडलं आणि ते मंजूर देखील करून घेतलेलं आहे. आता अजितदादा पवार यांची दादागिरी maharashtra ला काही नवीन नाही. काही दिवसांपूर्वीच त्यांनी एका I P S अधिकाऱ्याला त्या मुरुम उत्खनन प्रकरणी ज्या प्रकारचं सांगितलं होतं की तुम अजितदादा का चेहरा नहीं पहचानते क्या, मैं डेप्युटी चीफ मिनिस्टर हूं. आणि मग असे हे जे डेप्युटी चीफ मिनिस्टर आहेत त्यांनी पत्रकारांशी बोलताना अनौपचारिक गप्पा मारताना असं म्हटलं की महसूल अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही, त्यांनी चुका केल्या आणि त्यामुळे हे पार्थ पवार त्याच्यामध्ये अडकलेलं आहे किंवा त्याच्यावर ते शेकलेलं आहे, अशा प्रकारचं ते बोललेलं आहे. पण बाळ बेटा पार्थ पवारची काही चूक नाही असं देखील त्यांनी जोड दिलेला दिलेला आहे, त्यासाठी ते विसरलेलं नाही. जसं सुरुवातीला बघा ajitpawar यांनी जे काही वक्तव्य केलेले आहेत की माझ्या काहीतरी ते कानावर आलं होतं, काही चुकीचं करू नका असं मी म्हटलं होतं आणि नंतर ते म्हटले मला काही माहितीच नव्हतं, सगळे वेगवेगळे वक्तव्य त्यांनी केलेले आहे. आता मुख्य मुद्दा काय की शीतल तेजवानीला पुन्हा एकदा पोलीस कोठडी वाढून मिळालेली आहे दोन दिवसांची. आता तीनशे कोटी रुपये तिने पार्थ पवारकडून कॅश घेतले की फक्त टू बी पेड म्हणून उल्लेख केला होता सेल डीड मध्ये. हे नेमकं काय आहे हे एकीकडे आहे, दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे हे अक्षरशः बावचळले होते. ज्या वेळेला बेचाळीस कोटी रुपये कर भरावा लागणार म्हणजे जे मुद्रांक शुल्क भरावं लागणार म्हणजे तीनशे कोटीचं आहे ते एकवीस टक्के अधिक एक पॉईंट सत्तेचाळीस लाख रुपये म्हणजे एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये असे जवळपास त्रेचाळीस चव्वेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार. परंतु maharashtraचे विद्यमान मुख्यमंत्री अतिशय तत्पर, त्यांनी खारगे समितीला सांगितले की अजून एक महिना वेळ घ्या, आमेडियाला तुम्हाला जेवढा वेळ वाढवून द्यायचा आहे तेवढा देत राहा. आणि मी तर सांगून मोकळं झालेलो आहे. काय सांगितलेलं आहे मी की हे सेल डीड जे झालेलं आहे त्याच्यावर स्वाक्षरी कोणाची आहे, दिग्विजय पाटलाची आहे, पार्थ पवारची नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा काही संबंध नाही. आणि पुन्हा खूप विरोधक बोलले, सामाजिक कार्यकर्ते बोलले, पत्रकार बोलले. त्याच्यानंतर ते असं म्हणाले की आता या प्रकरणामध्ये कुणाला वाचवायचं नाहीये, असं ते त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. एकूणच हा जो विषय आहे, ही जी दादागिरी सत्ताधाऱ्यांची आणि ती कशा प्रकारची आहे आणि हे कोणतं उदाहरण महाराष्ट्रासमोर ठेवलं जात आहे त्यासंबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, महाराष्ट्रामध्ये कोणतीही अडचण निर्माण झाली राजकीय महायुतीमध्ये किंवा एखाद्याला एक एखादा प्रकरण अंगावर शेकतंय म्हटल्यानंतर सगळ्या सरकारला कसं कामाला लावावं लागणार आहे आणि त्यासाठी आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाची परवानगी पाहिजे. मग ajitpawar दिल्लीला गेले, amitshah यांना भेटले, भरपूर चर्चा केली आणि मग तिथं काही ती मोडस ऑपरेंडी जी काही ठरायची ती ठरली असेल. दुसरीकडे अजित पवारांचे काका श्री sharadpawar हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना भेटले. त्याच्यानंतर supriyasule म्हणजे पार्थ पवारच्या आत्याबाई, ते म्हणले पार्थ असं काही करेल असं काही मला वाटत नाही, हे असं ते सगळं शिजलेलं आहे. मग आता हे मी का सांगतोय, आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना ज्या वेळेला ते रवींद्र मुठे नावाचे जे मुद्रांक शुल्कचे अधिकारी आहेत त्यांनी पत्रकारांना थेटपणे सांगितलं आणि विभागीय आयुक्तांकडे त्यांनी त्यांचा अहवाल दिला होता. काय दिला होता की हे सेल डीड रजिस्टर झालेलं आहे आणि त्याच्या पोटी शुल्क फक्त पाचशे रुपये भरण्यात आलेलं आहे आणि इतका इतका कर त्यांच्याकडून घ्यायला पाहिजे त्यांना जर ते रद्द करायचं असेल, हे स्पष्ट केलं. मग दुसऱ्या दिवशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना विचारलं पत्रकारांनी, तर ते म्हणले बेचाळीस कोटी रुपये कशाचे भरायचे, काही गरज नाही त्याची भरायची, ते भरावे लागणार नाहीत असं ते बोलून गेले. म्हणजे त्यांना जी काही सीएमओ कार्यालय दिल्लीवरून अजितदादा पवार इकडून जी काही बोलले ते जे शिस्त आहे हे त्यांना पक्का माहिती होतं आणि आपल्याला आज न उद्या यांना सोडावं लागणार आहे, मग अजितदादांचं प्रेम आपल्यावर बसलं पाहिजे की नाही, मग आपण काहीतरी बोललं पाहिजे की नाही, मग कशाचे बेचाळीस कोटी रुपये असं ते बोलून गेले. पण जेव्हा पत्रकारांनी पुन्हा धारेवर धरलं, मग पुन्हा दुसरं चोवीस तासात युटर्न घेतला, नाही नाही ते भरावं लागणार आहे, नाही नाही ते असं आहे, नाही नाही ते तसं आहे, असं त्यांनी सारासाराव केले. आता काल ज्या वेळेला त्यांनी जे विधेयक मांडलेलं आहे ते काय आहे विधेयक, त्याचं एका ओळीत सांगायचं तर मुद्रांक शुल्कासंदर्भात त्रेपन्न एक अ हे जे काही कलम अधिनियम आहे त्याच्यामध्ये सुधारणा. आता त्याच्यामध्ये सुधारणा काय, मुद्रांक शुल्क संदर्भात ते कमी करणं किंवा वाढवणं किंवा जास्त आकारलं गेलेलं आहे वगैरे अशी जर काही तक्रार करायची तर आता उच्च न्यायालयामध्ये जायची गरज नाही.
मग त्यांनी काय करायचं आहे संबंधितांनी? संबंधितांनी महसूल मंत्र्याकडे जायचं आहे. आणि महसूल मंत्री हे न्याय न्यायाधिकारी मोठं पद आहे संविधानिक मंत्री, कॅबिनेट मंत्री. मग ते तिथं निर्णय देणार की हे इतकं कमी करा, इतकं जास्त करा वगैरे वगैरे, ते सुधारणा करा, असं हे आहे. आता याच्यामध्ये Amedia enterprises L L P नव्याण्णव टक्क्याचे भागीदार पार्थ पवार, एक टक्क्याचे भागीदार दिग्विजय पाटील. पार्थ पवार नव्याण्णव टक्क्याच्या भागीदाराने एक टक्क्याच्या भागीदाराला अधिकारपत्र दिलं की जा बाबा, तू कोट्यवधी रुपयाची जमीन खरेदी खरेदी कर, ज्याची मूळ किंमत आहे अठराशे कोटी रुपये, काही चिंता करू नको, तीनशे कोटीचं बनव आणि मोकळा होऊन जात. वास्तविक ही जमीन कुणाची आहे? आपल्या बापजात्यांची आहे का कुणाची आहे ती जमीन? ती शासनाची जमीन आहे आणि शासनाची जमीन म्हणजे नागरिकांची जमीन आहे. आणि मग रा-, राज्य शासनाने केंद्रातल्या त्या बी एस आयला भाड्याने दिलेली, दोन हजार अडोतीस पर्यंत दिलेली, सात बारावर तसा उल्लेख आहे. मग महसूल मंत्री सात बारा संबंध आहे की नाही? काही काही पाहिलेलं नाही. मग ajitpawar त्या सुयोग त्या विश्रामगृह जे आहे ते नागपूरचं, जिथं पत्रकार थांबतात अधिवेशनाच्या काळामध्ये, आणि मग ते अनौपचारिक गप्पा मारतात सगळ्यांशी, काय कसं काय चाललं, थंडी काय म्हणते वगैरे, किती टेम्परेचर आहे, असं ते बोलत असताना मग तर त्यांना माहिती होतं विषय निघणार आहे. मग विषय निघाले की त्यांनी सांगायचं, काय सांगायचं त्यांनी, हे महसूल मंत्री, महसूल आपला महसूल अधिकारी जे आहेत त्यांनी चूक केली हो, ते बाकीचं काय नाही तर हे घडलंच नसतं असं त्यांनी म्हटलं. थोडक्यात त्यांना काय म्हणायचं होतं की पार्थचा काही संबंध नाही, पार्थला फसवलं गेलेलं आहे. बरं, शीतल तेजवानींनी फसवलं एक वेळ हे समजू शकतो, पण तुम्ही ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ज्या राज्याचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, ज्या राज्याचे तुम्ही अर्थमंत्री आहात, तुम्हाला तुमचा जिल्हाधिकारी पुण्याचा जितेंद्र डिडू, जो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमालाही लागतो उपस्थित, घरी दारी सगळीकडे तो येतो, जिजाई बंगल्यावर देखील तो येतो, गेस्ट हाऊसला येतो, बाकी ठिकाणी डीपीसीच्या मीटिंग वगैरे इकडे तिकडे तर असतातच, तुमच्या मागे पुढे मागे पुढे तो असतो, तीन फुटावर असतो, दोन फुटावर असतो, कानात काही बोलायचं तर हळूच कानात देखील बोलतात. त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला? ते पार्थ पवारच्या अमेडिया कंपनीने, जी कंपनी तुमच्या जिजाई बंगल्याच्या नावावर रजिस्टर आहे, त्या कंपनीने तीनशे कोटी रुपयाचं कागदपत्र केलं, ते रजिस्टर केलं, मुद्रांक शुल्क केलं, आणि मला दिल्लीवरून थेट पत्र आलं बी एस आयचं, बॉटनिकल सर्वे ऑफ india चं. अहो दोन हजार अडोतीस पर्यंत तुम तुमच्या राज्य शासनाने तुम्ही आम्हाला जमीन दिलेली आहे आणि तुम ते अमेडिया कोण कंपनी ते खाली करायला कसं काय लावतात ते आम्हाला ते जरा बघा.
मग त्याच वेळेला का नाही रोखलं या जितेंद्र डिडू यांनी, असं अजित पवारांना म्हणायचं. मग अजित पवारांना हे माहितीच नव्हतं का असं की याच्यावर विश्वास बसू शकतो का? अजिबात बसणार नाही. माहिती होतं पूर्ण. जर जमलं तर जमलं, नाहीतर मग आपल्याला आहेच कायदा बदलू शकतो, दादागिरी करू शकतो, सगळं करू शकतो आपण. आणि सध्या तेच चाललेलं दिसतंय maharashtraला. मग ते जितेंद्र डिडू ते जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं, ते प्रांत अधिकारी असतो विभागीय, मग त्यांच्याकडे ते जोशी नावाचे कोण त्यांच्याकडे पाठवलं, बघा जरा ते आपले जे तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले ते काय करतात ते जरा बघा. एवढं त्यांनी ते आपल्या अंगावर यायला नको, त्यांनी आपल्या कागदाला कागद दिला. पण सूर्यकांत येवले हुशार, महाकरामती, त्यांनी काय केलं, त्यांनी त्या बी एस आयला डायरेक्ट आधीच पत्र देऊन टाकलं, ते जमीन खाली करा, ते अमेडिया कंपनीच्या नावाने ती आता झालेली आहे, तुमचा काही संबंध नाही. म्हणजे सूर्यकांत येवले हा त्याच्या बापजाद्याची मालमत्ता आहे असं समजून, म्हणजे राज्य शासनाची जागा आहे, तो परस्पर त्या अमेडिया शीतल तेजवानीला सांगतो की तू काय काळजी करू नको, मला काय द्यायचं ते देऊन टाक तू. पार्थ पवार कसं आहे, आमच्या साहेबांचे पुत्र आहेत ते, त्याच्यामुळे त्यांच्याकडून काही घेता येणार नाही. शीतल तेजवानी हुशार, दोन हजार सहा दोन हजार अठरा पासून तिला कोणी गिराईक सापडाना, हा मासा मोठा मासा, गोल्डन मासा, देव मासा गळाला लागलेला आहे, पार्थ पवार त्याचं नाव आहे. आणि त्याला सांगितलं की बघा आता तुम्ही काय करा, तुमचे बाउन्सर घेऊन या, बाउन्सर, आणि तिथं जा, कुठे, त्या बॉटॅनिकल सर्वे ऑफ india मध्ये, त्या जागेवर मुंडव्याच्या चव्वेचाळीस एकर ती जागा, आणि सांगा हे बघा ही आमची रजिस्ट्री झालेली आहे आणि जमीन खाली करा. हे बाउन्सर घेऊन गेले. मग म्हणून ते अंजली दमानिया म्हटल्या होत्या, हे बाउन्सर नेणे ते केलेलं आहे, सीसीटीव्ही फुटेज तुम्ही बघा, त्याच्यानंतर ते तुमचे सी डी आर बघा, यांचे सगळे दोन अडीच किलोमीटरमध्ये होते का पार्थ पवार, हे सगळं चेक करा, असं ते म्हटलेलं आहे. मग हे हे सगळे जर तुम्ही डॉट जर जोडले तर बघा ही पार्थ पवारला वाचवायचं कसं हे दिल्लीपासून ठरलेलं आहे, नागपूरपर्यंत ते आलेलं आहे आणि ते आता दिसायला लागलेलं आहे. विरोधक तर बोलणारच, विरोधकांनी ज्या वेळेला आवाज केला, वर्तमानपत्रांनी छापलं, म्हणजे लोकसत्तासह सगळ्या अनेक दैनिकांनी छापलं, पार्थ पवार ते मुद्रांक शुल्क ते सुधारणा विधेयक हे याच्यामध्ये काय चाललेलं आहे सगळं. म्हणजे बघा की जर हडपता आली असती ती जमीन तर घेतली असती, जर हे बाहेर आलं नसतं, कोणी काढलं नसतं, ते झी चोवीस तासवर आलं नसतं किंवा विजय कुंभार किंवा अंजली दमानिया बोलले नसते, ती जमीन पचवली असती. तिथं मस्त थाटामाटामध्ये काय झालं असतं, I T park झालं असतं, ते डेटा सेंटर झालं असतं, त्याच्यावर सवलती घ्यायला तर सुरुवात केलीच होती पाचशे रुपये देऊन. आणि पुन्हा ज्या वेळेला हे अडकतंय असं म्हटल्यानंतर मधल्या काळामध्ये ते अंजली दमानिया यांनी जे काढलं की एल आय म्हणजे लँड इन्स्ट्रुमेंट, म्हणजे जे जे काही कागदपत्र असतात त्याच्यामध्ये लीज एक बनवलं, लीज डॉक्युमेंट, ते काय बनवलं जर हे अंगावर आलं तर आपण काय सांगायचं, पाच वर्षांसाठी आम्हाला अमेडिया कंपनीला ती भाड्याने पाहिजे जमीन असं दाखवायचं आणि त्याची किंमत किती एकर आहे वगैरे असं काही लिहायचं नाही, ते ब्लँक नील लिहायचं, डॅश मारायचं. हे असे सगळे कागद निर्माण केले गेलेले आहेत. आता विधेयकच आणलेलं आहे. म्हणजे एरवी कसं आहे की जे आता जे अट्टल मधले महाअट्टल जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनी काय करायचं, आता त्यांनी जायचं एखाद्या मंत्र्याकडं, त्याला सांगायचं दादा हे याच्यावरून आम्हाला सोडवा, हे असं असं तुम्ही एक विधेयक आणा आणि आमची सुटका करून टाका, विषय संपला. ही अशी प्रथा म्हणजे आता खरंच जर न्यायालयावर म्हणजे नागरिकांना न्यायालयामध्ये जाण्यासाठी खूप खर्च लागतो, खूप वेळ जातो आणि न्यायालयावर खूप दडपण असतं, खूप खटले प्रलंबित असतात. किती काळजी त्या चंद्रशेखर बावनकुळेंना वाटली ती बघा. हे असं सगळं जे चाललेलं आहे ही अतिशय मनाला वेदना देणारी घटना घडतीये आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य नागरिकांना ती सहन करावी लागणं यापेक्षा मोठं दुर्दैव नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.